राज्यासाठी करतोय काय?
नाही. चांगलं.
राजमाता जिजाऊन म्हटलेलं आहे असं एका शब्दामध्ये, जो जनकल्याणासाठी लढतोय, जो सामान्य माणसाला न्याय मिळवून देतो, तो खरा असतो राजा.
नाही.
हे जिजामाता यांची शिकवण आहे, त्यांचे विचार आहेत. आपण अं, तसं काम करतोय का? तुम्हाला काय वाटतं?
चांगलं, ते तसंच काम करतो आम्ही, चांगलं आहे.
अच्छा, बरं. आता लोक तुम्ही तीस पस्तीस वर्ष शिवसेना भाजपला सपोर्ट करत आले, पण आता याच्या पुढे बुलंद सेनेला सपोर्ट करणार आहे तुम्ही?
चाळीस वर्षांनी मतदान करू राहिलो. हो.
कारण काय?
कारण आमचा विकासच नाही होणार तर मग काय करणार आहे?
पण आता विकास बुलंद सेनेमुळे सुरू झाला ना तुमचा. अनेक प्रश्न, रस्ता रस्त्याचा प्रश्न सोडला, विजेचा प्रश्न सोडला, पाणीचा प्रश्न सोडला, आता तुमच्या ब- घरकुलाचा प्रश्न सोडणार आहे.
मग मग आम्ही तिथंच जाणार ना. हम्म, हम्म.
ठीक आहे, आमच्या पक्षात तुम्ही येत आहे त्याबद्दल तुमचा धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जय.
काय नाव आपलं एकदा परत सांगा.
रामकिसन पुंडलिक दळे.
हे बघा, हे रामकिशन पुंडलिक दळे यांच्यासोबत बहात्तर गावातले सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते बुलंद सेना पक्ष सोबत आहे. याचा परिणाम आगामी ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद दिसेल. धन्यवाद.